धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय शिवराय सर्वांना.
जय.
माझं नाव विकास चोपडे. मी नायगाव येथील मावळ तालुक्यातील नायगाव गावातील एका छोट्याशा गावामधून आलेलो आहे. अ, आपण एक संकल्पना राबवलेली आहे, त्याचं नाव आहे मावळा ड्रेपरीज म्हणून. आता जर तुम्ही सगळीकडे जर पाहायला गेलं तर वेस्टर्नचं कल्चर आहे, पण तसं सांगायचं झालं आपली एक हिंदू संस्कृती आहे, ती खूप सुंदर आहे.
रखरखत्या रानात थोडं
पण वेस्टर्न कल्चरमुळं की आपण संपूर्ण भांबावून गेलेलो आहे, हिंदू संस्कृतीला आपण विसरत चाललेलो आहे.
पाऊल
म्हणून मावळा ड्रेपरीजने एक संकल्पना आपण अंमलात आणलेली आहे
नाही, नाही.
की आपल्या पारंपरिक आपला छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये जो आपला पारंपरिक जो पेहराव होता, मावळी पेहराव, जसे की हा त्यावेळेच्या ज्या म्हणजे बायका होत्या, ज्या पत्नी होत्या, त्या प्रॉपर अशा लुकमध्ये असायच्या.
पाण्यासंग पाऊल थकल नाही गड्या, झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना.
आत्ताचा ट्रेडिशनल लुक हा थोडासा वेगळा आहे, पण त्यावेळेस म्हणजे भरगच्च कुंकू लावायच्या बायका, प्लस हा एकदम प्रोफेशनल टाईपमध्ये ट्रेडिशनल हा एकदम नऊवारी साडीमध्ये असलेला लुक.
अडला घास असा कावनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
की आपल्याला आमच्या मावळा ड्रेपरीची एकच संकल्पना आहे की प्रत्येक ठिकाणी आपल्या हिंदू संस्कृतीचा पेहराव हा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ही आमच्या मावळा ड्रेपरीची संकल्पना आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मावळ तालुक्यामध्ये आमचं जे कामकाज आहे ते म्हणजे असं सांगतो तुम्हाला, जर लहान मुलाचा वाढदिवस असेल तर जीन्स पॅन्ट टी शर्ट घालण्यापेक्षा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा ड्रेस त्याला घालतो, म्हणजे त्याला समजेल की आपण हा ड्रेस कोणाचा घातलाय. दुसरी गोष्ट म्हणजे प्री वेडिंग करतात. प्री वेडिंग प्री वेडिंग मध्ये काय करतात, शॉर्ट ड्रेस असेल, लॉंग ड्रेस असेल, ठीक आहे करा तुम्ही, पण आमच्या मावळ तालुक्यामध्ये, मावळ तालुक्यात तर आहेच पण बाहेर सुद्धा आपण की असा मावळी पोशाख आणि भरगच्च साडी घातलेली हा लुक, या दोन गोष्टी आपण प्री वेडिंगला सुद्धा चालू केल्यात. प्लस मॅटर्निटीचे फोटोशूट असतात आठव्या महिन्यातले, नवव्या महिन्यातले, ते सुद्धा आम्ही ह्या लुकमध्ये आम्ही मावळ तालुक्यामध्ये चालू केले. म्हणजे ह्या फोटोशूटच्या मार्फत आपण हिंदू संस्कृतीचा वारसा लोकांपर्यंत पोहोचू शकतो. ही आमच्या मावळा ड्रेपरीची संकल्पना आहे. जय शिवराय सर्वांना.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
फिरला त्यो वासा घर, फिरलं नाही गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.